नमस्कार. महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये नको नको ते सगळं घडलं. म्हणजे कायदे मंडळामध्ये, सभागृहामध्ये जिथे चर्चा व्हायला हवी, जिथे मुद्द्यांवर चर्चा व्हायला हवी, तिथे बीसीएमसीच्या शिवीगाळ केल्या गेल्या आणि या शिवीगाळीचं समर्थन सुद्धा करण्यात आलं बाहेर येऊन. मग मी तर शिवसैनिक आहे वगैरे वगैरे हे सगळं. म्हणजे आजकाल सभागृहात सुद्धा ज्या गोष्टी आधी कधी घडल्या नाहीत त्या घडायला लागल्यात. सभागृहाचं पावित्र्य, दर्जा या सगळ्या गोष्टी घसरायला लागल्यात की काय असा प्रश्न पडावा अशी स्थिती आहे. म्हणजे आमदार वगैरे सगळ्या पदावरच्या माणसांनी असं वाक्य बोललं आणि त्याला अध्यक्षांनी, सभापतींनी, मोठ्या माणसांनी समज दिली तर ते ठीक आहे. जिथे शॅडो मुख्यमंत्री असं म्हटलं जातं त्या विरोधी पक्षनेते पदावरच्या माणसांनी अशा स्वरूपाचं वक्तव्य करणं खेदजनक आहे, आश्चर्यजनक आहे. मी जरा ह्या मुद्द्याचा विचार करत होतो की अंबादास दानवे यांच्यासारख्या व्यक्तींनी जे हिंदुत्वाच्या संस्कारात वाढलेले आहेत, म्हणजे ते मूळचे विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते, पुढे भाजपमध्ये काम करू लागले, भाजपमध्ये त्यांचं आणि जयसिंगराव गायकवाडांचं जमत नव्हतं, जयसिंगरावांनी त्यांना संधी द्यायची नाकारली म्हणून ते जयसिंगरावांच्या वरचा राग म्हणून शिवसेनेत गेले. शिवसेनेत गेल्यावर तिथे रुळले, रुजले, तिथेही त्यांचा खैरेंशी वाद झाला. पण खैरे अल्पसंख्याक असल्यामुळं त्यांचं तिथे चाललं नाही फारसं. अंबादास दानवे पुढे घेत राहिले. इकडे जयसिंगराव बहुसंख्याक होते त्यामुळे त्यांचं चाललं नव्हतं, दानवेंचं चाललं नव्हतं. इथे खैरे अल्पसंख्याक होते त्यामुळे तिथे दानवेंचं जास्त चाललं. असं करत त्यांचा शिवसेनेमधला प्रवाह पुढे मोठा आहे. आताच्या काळामध्ये जेव्हा शिवसेना दुभंगली, जेव्हा शिवसेनेतली बहुतांश माणसं बाहेर गेली, तेव्हा अंबादास दानवे हे शिवसेनेच्या मातोश्रीचे लाडके झाले, म्हणजे उबाठा गटाचे लाडके झाले. मग अंबादास दानवेंना विधान परिषदेवर या आधीच संधी मिळाली होती, त्यांनी शिंदेसोबत न जाण्याचा निर्णय घेतला, कारण असं म्हणतात की अंबादास दानवेंच्या मनामध्ये शिंदेसोबत जाण्यापेक्षा पुन्हा एकदा आपल्या घरी परत भाजपमध्ये जाण्याची इच्छा तीव्र होती. ते तिकडे जाण्यास इच्छुक होते, पण त्यांना अडचण होती भाजपमध्ये यायला. त्यांना घेण्यासाठीचा तीव्र विरोध स्थानिक भाजपमधून होता. शिवसेनेत घ्यायला असं म्हणतात की सत्तारांचा विरोध होता. बाकी जगाला ठाऊक नेमकं अंबादास दानवेंना कुणाचा विरोध होता, इच्छा होती का काय ते त्यांना ठाऊक. पण आताच्या उबाठा सेनेमध्ये सुद्धा अंबादास दानवेंचं काही ठीकसं चाललेलं दिसत नाही.
नुकतीच त्यांनी एक बैठक घेतली. आता मी मूळ मुद्दा दाखवण्यापेक्षा आधीच्या गोष्टीवर जास्त बोलतोय, म्हणजे काय झालं हे तुमच्या लक्षात यावं. नुकतीच एक बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये अंबादास दानवेंनी वेगवेगळ्या विधानसभेची तयारी करणे, कन्नडची कन्नडच्या कार्यक्रमाची तयारी करणे या संबंधीची एक बैठक घेतली आणि या बैठकीला शिवसेनेचे महत्वाचे नेते अनुपस्थित राहिले. आता उबाठा गटाचे जे महत्वाचे नेते आहेत ते कोण कोण आहेत? एक चंद्रकांत खैरे, जे नुकतेच लोकसभेला तिसऱ्या नंबरवर जाऊन पडले, दुसऱ्या पण नाही, तिसऱ्या नंबरवर जाऊन पडले. मागच्या वेळेला तर दुसऱ्या होते, यावेळेला तिसरे आले, ज्यांचं आणि दानवेंचं अजिबात जमत नाही. दुसरे महत्वाचे नेते होते जिल्हा प्रमुख राहिलेले, पतीपत्नी महापौर राहिलेले, यांच्या शहरामध्ये चांगलं वर्चस्व आहे, ते नंदकुमार घोडेले. तिसरे महत्वाचे व्यक्ती होते किशनचंद तनवानी, जे भाजपकडून सुद्धा होते, भाजपमध्ये सुद्धा काही काळ गेले होते, शिवसेनेकडून आमदार झालेले होते. तनवानी भाजपमध्ये रुळले नाहीत, वापस परत उबाठा सेनेमध्ये आले. या तीन आणि अजून काही अशा महत्वाच्या नेत्यांशिवाय बैठक झाली. बर, अशी बैठक झाल्यावरती या सगळ्या लोकांना विचारलं गेलं आणि यांनी टोमणा मारला तो दानवेंना. उबाठा गटाच्या नेत्यांनीच आक्षेप व्यक्त केला तो दानवेंच्या वरती. छत्रपती संभाजीनगरमधून दानवेंना टोमणा मारणारे जेव्हा घोडेले, खैरे, तनवानी असतात तेव्हा दानवे अस्वस्थ होतात. म्हणजे आपल्याच माणसांनी द्वाडपणा केल्यानंतर मनातली जी चडफड असते ना ती कुठेतरी काढावी वाटते, कुठेतरी ती खदखद व्यक्त करावी वाटते. आणि हे जे काही घडलं ना सभागृहामध्ये, त्याच्या नेमक्या आदल्या दिवशीची बैठक, दुसऱ्या दिवशी माध्यमांच्या मध्ये आलेल्या बातम्या आणि त्यात अंबादास दानवेवर त्यांच्याच पक्षाच्या नेत्यांनी घेतलेलं तोंडसुख, यामुळे अंबादास दानवे अस्वस्थ होते आणि ही अस्वस्थता दानवेंची खदखद कुठेतरी व्यक्त होणार होती आणि ती व्यक्त झाली सभागृहामध्ये. काय बोलले, कोणाशी बोलले दानवे ते जरा नीट ऐकून घेऊया.
हे आपल्या सभागृहामध्ये हे तो हात नाही करायचा, माझ्याकडे हात नाही करायचा, माझ्याकडे हात नाही करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा.
ऐकलं म्हणजे दानवेंच्या विषयात हे दुसऱ्यांदा घडलंय. त्याच्या आधीही दानवेंनी सभापतींच्या वरती आपला राग काढला होता, तोही बघून घ्या.
सभापती महोदय, आपण मला बोलू देत नाही. विरोधी पक्षनेत्या नात्यानं तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या गटनेत्याला बोलू देता आणि मला बोलू देत नाही. हा कोणता नियम आहे तुमचा? आणि आमचा काय असे चलन आहे नाही. तुम्ही बोलू देत नाही, तुम्ही एक बाजू घेता, तुम्ही असं एक बाजू घेता, तुम्ही कसं करता, घेता?
तुम्ही कसं बोलू देता तुम्ही?
बघितलं, म्हणजे दोन वेळेला दानवे खूप अस्वस्थ झालेले आहेत. सभागृहामध्ये ते व्यक्त होताना अस्वस्थ झालेले आहेत आणि ही अस्वस्थता त्यांची ही इथल्या आपल्या द्वाड झालेल्या माणसावर होती का? म्हणजे चालना कुठं बडविले भट ही म्हण माहीत होती, आपले झाले द्वाड आणि बडवले लाड असं काही झालंय का? कारण ज्या मुद्द्यावर अंबादास दानवे बोलत होते, म्हणजे अंबादास दानवेंना बोलायचं नव्हतं, किमान लाड यांची ज्या मुद्द्यावर सभागृहात चर्चा व्हावी असं वाटत होतं लाड यांना, कारण लाड ज्या मुद्द्यावर चर्चा करावी म्हणत होते तो संसदेतला होता. म्हणजे संसदेमध्ये राहुल गांधींनी हिंदुत्वाच्या विषयात जे वक्तव्य केले होतं, सगळे हिंदू अहिंसक असतात, हिंसक नसतात म्हणणारं वक्तव्य केलं होतं. आता तुम्हाला गंमत म्हणून सांगतो, हिंसा ही शब्दांची असते, हिंसा ही शस्त्राने होते, हिंसा ही अजून वेगवेगळ्या गोष्टीने होते. तसं अंबादास दानवे हिंदू आहेत याच्याविषयी आमच्या मनात कुठलीच शंका नाही, आणि अंबादास दानवेंची शाब्दिक हिंसा सभागृहात आपल्याला दिसलेली आहे. त्यामुळं राहुल गांधींचं वाक्य सभागृहातच दानवेंनी खोटं ठरवलंय की हिंदू हिंसक अहिंसक असतात, ते हिंसक होत नसतात. दानवे शब्दांनी हिंसक झालेत, अगदी बीसीएमसी वाली भाषा दानवेंनी सभागृहामध्ये वापरलेली आहे. बरं, हे का अस्वस्थ झालेत? तर हे सगळं मागचं कारण आहे. दानवे स्वतः सांगतायत प्रेस समोर, ते काय म्हणतायत, राहुल गांधींचा विषय आणायचा होता, मी तो ऐकलाय नव्हता, मी तो पाहिलाय नव्हता, माझा काय संबंध नव्हता, असं ते म्हणतायत. ते ऐका.
हे पहा, त्यांनी राहुल गांधींचा काय विषय मांडला होता, मला त्याचं मी काही ऐकलेलं नाही, पाहिलं पण नाही, कारण आम्ही सभागृहाच्या कामकाजात होतो, कारण मला भाषण करायचं होतं दोनशे साठवर, त्यामुळे माझे माझे मुद्दे अभ्यास करत होतो. परंतु सगळं भारतीय जनता पार्टी विशेषतः वेगवेगळ्या विषयावर गोंधळ घालत असताना विरोधी पक्षनेता म्हणून मला या सगळ्या भूमिकेत बोलण्याचा अधिकार आहे आणि म्हणून एवढाच प्रश्न मी सभापतींना केला की हा विषय आपल्या सभागृहाशी संबंधित आहे का, एवढाच प्रश्न मी सभापतींना केलं. आहे नाही उत्तर देणं हे सभापतींचं काम आहे. सभापतींना आहे म्हटलं किंवा नाही म्हटलं तर जबाब विचारायचा त्यांनी सभापतीला, मला बोलायचं काही कारणच नव्हतं. त्याच्यामुळं मी माझ्या जागेपासून बाजूला सारल्यानंतर मी शिवसैनिक म्हणून माझा अवतार धारण केला, हे सत्य आहे.
ऐकलं ना? म्हणजे यांना राहुल गांधींचा विषय माहीतही नव्हता, काहीच नव्हता, त्याचा संबंध नव्हता ऐकण्याचा, बोलण्याचा. अजून एक वाक्य ते बोलतायत, हिंदू प्रसंगानुरूप गरजेप्रमाणे हिंसक होतो असं ते म्हणतात. ते ऐका.
ये देखो, जहां हिंसा की जरूरत है वहां हिंदू हिंसक होता है. मैं कहता हूं कि मेरे पे भी कुछ केसेस है, हिंदुत्व के लिए है, उसका कुछ भी हमको पछतावा नहीं है. ये सब बताने वाले डुप्लीकेट लोग हैं. बीजेपी बोल तो क्या हिंदुत्व है क्या? ये बीजेपी के लोग हिंदुत्व से पूंछ डाल के घूमने वाले, भागने वाले बीजेपी वाले हमको हिंदुत्व सिखाए क्या? अरे हम तो रास्ते पे के हिंदुत्व वाले लोग हैं. और हमको हिंदुत्व ये बीजेपी के लोगों ने जो शेपूट डाल के पूंछ डाल के भागते हैं, इन्होंने हमको कोई हिंदुत्व सिखाने की जरूरत नहीं.
ऐकलं? यावर ते माझी जागा सोडल्यावर मी शिवसैनिक आहे आणि त्याच्या स्वभावाप्रमाणे वागतो म्हणतात. ते ऐका.
माझा काही तोल सुटलेला नाही. मी शिवसेना प्रमुखाच्या विचाराचा कट्टर शिवसैनिक आहे. माझ्यावर कोणी बोट उचललं तर त्याचं बोट तोडायची ताकद माझ्या मनगटात आहे. कारण माझा कोणताही तोल सुटलेला नाही. जो या विषयाशी संबंधित सभागृहाचा विषय नव्हता, सभापतीला बोललं पाहिजे. माझ्याकडे बोट दाखवून माझ्याकडे हातवारे करून समोरच्याला सदस्याला बोलायचा अधिकार नाही. मग माझा आमदार, विरोधी पक्षनेता नंतर सगळ्यात आधी मी शिवसैनिक आहे.
ऐकलं? म्हणजे राहुल गांधींच्या हिंदुत्वाच्या मुद्द्यावर ते सहमत आहेत. त्यांना हिंदू राहुल गांधी म्हणतायत तसा नसतो हे सांगायचं होतं. त्यांचा लाडवर यांच्यावरती राग, ते मान्य नसलेले वाक्य लाड बोलायला लावतील याचा होता का, हा प्रश्न आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, त्यांच्या मनातली जी अस्वस्थता होती ती वेगळीच होती. आणि ती वेगळी म्हणजे आपल्याच माणसाने त्यांना बडवलेलं होतं, आपल्याच माणसाने त्यांना वाईट ठरवलेलं होतं, त्यांच्यावरती टीका केलेली होती. ही सगळी अस्वस्थता एकत्र येऊन अंबादास दानवे अशा स्वरूपामध्ये व्यक्त झालेत की काय, असा माझ्या मनातला प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतं ते नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.